नमस्कार, Star Bharat News नाईन्टीनच्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
मेरे सारे पल छिन सारे दिन तरसेंगे, सुन ले तेरे बिन। तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा। हे, तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा। देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा। लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है। ओ खुशियों के दिन हो के गम का जमाना, दिल बस लेता है नाम तेरा। तेरे ही कारण है जीवन सुहाना, तू ही तो मन में तन मन में बसा। हर घड़ी ध्यान रहे तेरा, मैं हूँ तेरा चाहने वाला, जपता हूँ तेरी माला, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा। लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है।
ओ मोरया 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 रे
आपण बघत आहात Star Bharat News नाईन्टीनचा डिजिटल प्लॅटफॉर्म. आज इथे सक्करदरा जवळ, सक्करदरा लेक गार्डन जवळ गणपती बाप्पांचं विसर्जन होत आहे. आज अकरावा दिवस आहे अनंत चतुर्दशीचा, जिथे बाप्पा दहा दिवस अख्ख्या संपूर्ण अ, संपूर्ण घरोघरी गल्लोगल्ली असतात, पण आज अकरावा दिवस दिवस म्हटलं म्हणजे अनंत चतुर्दशीचं इथे बाप्पांचं विसर्जन केले जाते. तिथे प्रत्येकाच्या मनात वेगवेगळ्या भावना असतात. इथे काही परिवार आलेले आहेत आपल्या घरच्या बाप्पांना विसर्जन करण्याकरता. तर आपण विचारूया इथे काही ब- महिलांना, काही बायांना किंवा त्यांचं मत काय आहे की आज बाप्पा चालू राहिलेले आहेत, त्यांना त्यांना काय वाटते आहे. अं, ताई नमस्कार, आपलं नाव?
हिमानी कापसे. माझं नाव हिमानी कापसे.
तर आज आपल्या इथे बाप्पांचं विसर्जन आहे, तुम्ही काय सांगू शकता?
बाप्पाचं विसर्जन आता होत आहे. आज आपण खूप समोर वळलेलो आहोत, पण मुलींना कुठेतरी प्रत्येक जागेवरती एक रिस्ट्रिक्शन येते नेहमी. कॉलेजचे इव्हेंट्स असो, काही पण असो, तुम्हाला सात वाजताच्या पहिले घरी पोहोचा. जेव्हा की मुलं जे आमच्या वयाचे, आमच्यासोबतचे, पण त्यांना तेवढी फ्रीडम असते, आम्हाला नसते. आम्हाला लवकर घरी या, लवकर, आम्ही खुलून काम नाही करू शकत. दो आमची इच्छा आहे की आम्ही समोर काम केलं पाहिजे, आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये पार्टिसिपेट, पण आम्हाला ते फ्रीडम नाही भेटत. आम्ही फ्री तर मला असं वाटतं की लॉ इतके स्ट्रिक्ट राहायला पाहिजे की कोणाच्या डोक्यात पण ते विचार नाही आले पाहिजे. लॉ स्ट्रिक्ट होणं हे खूप गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक पॉलिटिकल लीडरची पण ती एक जिम्मेदारी असते की त्यांनी हे लॉज ला स्ट्रिक्ट करावं आणि असे लॉज आणावं की कोणाच्या डोक्यात तसे विचार नाही हो की मुलींना हार्म करू किंवा काही पण सेक्शुअल हॅरासमेंट.
ताई, आपलं नाव?
माझं नाव संस्कृती भिसे आहे.
आज आपल्या इथे बाप्पांचं विसर्जन आहे, विसर्जन करतो आहे, आपला अकरावा दिवस आहे बाप्पांचा आणि अनंत चतुर्दशी, त्याच्यावर तुम्ही काय सांगाल?
अ, तसं तर अ, आता गणपती चालू होता आणि सर्व गणपती बाप्पाची पूजा करत होते. मी आज अकरावा दिवसा दिवस आहे आणि त्यांचं विसर्जन होत आहे. तर मला बाप्पाला हेच म्हणायचं आहे की आम्ही पोरी म्हणजे आम्हाला सुरक्षित नाही फील होत. तर आम्हाला तेच म्हणायचं आहे की आमच्यासारखे पोरं बाकी बाकी पोरी पण त्यांना सुरक्षित ठेवा. आणि जे सीएम बनून आले ते एका बाप्पाच्या रूपमध्ये आले, तर तसं तुम्ही ऍक्शन ठेवा की बाहेरच्या देशामध्ये किती लवकर ऍक्शन होत, त्यांच्यावर ऍक्शन होतात, तसं आमच्या पण देशामध्ये वसं झालेलं पाहिजे आणि आम्हाला सुरक्षित फील झालं पाहिजे, तेच मला म्हणायचं.
माझं नाव स्वस्तिका बेलखोडे आहे.
आता दोन ताईंनी आपल्याला इथे एक बाप्पांचं विसर्जनावर त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे, तुम्ही काय सांगू शकता?
अ, पहिले तर मला असं वाटतं की जसं अ, हिमानी आणि अ, संस्कृतीने सांगितलं की लॉ स्ट्रिक्ट झालेच पाहिजे, पण मला असं वाटतं लॉ स्ट्रिक्टच्या सोबत काही योजना पण झाल्या पाहिजे, काही सेमिनार झाले पाहिजे. कारण की मुलींना जेव्हा स्कूलमध्ये राहते त्याला तेव्हा एवढं नाही वाटत, कारण की त्यांच्यासोबत तेव्हा तेवढं नाही होत. पण जसं आम्ही तिघी आता हळूहळू मोठ्या होत्या तर आम्हाला लोकांच्या नजरा समजत आहे. तर याच्यासाठी मला असं वाटते की सेल्फ डिफेन्सचे जे सेमिनार आहे ते प्रत्येक स्कूलमध्ये कंपल्सरी व्हायलाच पाहिजे, ॲटलिस्ट कॉलेजमध्ये तरी. म्हणजे आत्मनिर्भर हा सगळ्यात मोठा जो मुद्दा आहे, मला असं वाटते तो पहिले मुलींना स्वतःमध्ये कॉन्फिडन्स येऊन हे त्यांना स्वतःमध्ये आलं पाहिजे की नाही, आपण आपली रक्षा करू शकतो. वरतून सीएम आणि जे पण आहे पॉलिटिकल लीडर्स, त्यांचं तर कर्तव्य आहेच करणं, पण मला असं वाटतं आपण आत्मनिर्भर बनायला पाहिजे. म्हणजे मी आताच एक न्यूज पाहिली आहे नागपूरमध्ये की अ, एका मुलीला छेडल्या गेलाय समथिंग बारा वाजता, ती जेव्हा दर्शन करून येत होती. तर मला असं वाटतं या टाइम पिरियड पिरियड ऑफ टाइममध्ये तरी पोलीसला एकदम एकदम हाय अलर्टवर राहायला पाहिजे. आणि मला हेच म्हणायचं आहे की आत्मनिर्भर राहायला पाहिजे, म्हणजे मुलींना स्वतःला हे समजायला पाहिजे की आपल्याला काय इम्पॉर्टंट आहे आणि आपल्याला कशाकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे.
हे, तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है, आना ही होगा.
सर नमस्कार, आपलं नाव?
सुनील मानेकर.
अ, आज अनंत चतुर्दशी म्हणजे गणपतीचं विसर्जन अकरावा दिवशी. इथे आपण आपल्या घरी सुद्धा गणपतीचे दहा दिवस आगमन होतं, तिथे तुम्ही त्यांचा अ, पूजापाठ आणखी त्यांचा जो हर्षोल्लास आहे तुम्ही म्हणवलं, तर आजचा असं तिथे तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय सांगता?
माझं एकच म्हणणं आहे की गणपतीचा जो उत्सव आहे हा लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला उत्सव होता. त्यांची त्याच्या पाठीमागची एकच भावना होती की सर्व धर्म समभाव, सगळ्या जाती धर्मातले लोक एकत्र येऊन त्यांनी या गणपतीचं पूजा अर्चना करावी. यानिमित्त सगळे लोक एकत्रित येतात, हा त्याच्या माग- पाठीमागचा उद्देश होता. आता संपूर्ण घरोघरी गणपती हा बसवून त्याची पूजा अर्चना केली जाते आणि दहाव्या अकराव्या दिवशी गणपती विसर्जन केलं जातं. आज आमच्या एरियामध्ये महाकाली नगरमध्ये संपूर्ण एरियातले गणपती आम्ही एकत्रित गोळा करून वाजा गाजासहित संपूर्ण परिवारासहित चांगल्या उद्देशाने या ठिकाणी आम्ही इथे आलेलो आहे. आणि माझा एकच संदेश द्यायची इच्छा आहे सामान्य जनतेला की आपण सगळे मिळून मिसळून हा उत्सव, हा त्योहार हिंदू संस्कृती म्हणून नव्हे तर सर्व जाती धर्म पंथांनी हा उत्सव म्हणून साजरा करायला पाहिजे, जेणेकरून आपण सगळे लोक या निमित्तानं का होणार पण एकत्र येऊ.
मन के अंधेरे कोने में जो दानव छुपा है मोरया, उस पे ही जय हो तो दिग्विजय हो तेरी तरह मोरया.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.